आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव विधानसभा या ठिकाणी आलेलो आहोत. गोरेगाव विधानसभेत नक्की चाललंय तरी काय, गोरेगाव विधानसभेत नक्की आमदार म्हणून कोण निवडून येणार याची पूर्णपणे आपण माहिती लोकांकडनं जाणून घेणार आहोत. त्यांना मदत करणारा कोण, त्यांच्यासाठी वेळेवर धावून जाणारा व कोण त्यांच्यासाठी काम करणार आहे, हे आपण थोडक्यात आपल्या या बातमीपत्रात जाणून घेऊ. जनतेचं मत, जनमत जाणून घेणार आहोत. तर आपण पाहूया गोरेगावातील नागरिकांचे मत काय ते. गोरेगाव पश्चिम येथील हनुमान नगर या ठिकाणी आलेलो आहोत. थोडक्यात आपण नाक्यावरची चर्चा घेऊया. नाव काय सर?
माझं नाव अरविंद गणपत घाडी आहे. माझं 38 वय आहे माझं, 38 वय आहे. मी ते गोरे राहतो मी.
गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी 10 वर्षांपासून विद्या ठाकूर म्हणून या ठिकाणी उमेदवार, म्हणजे ज्या भारतीय जनता पार्टीच्या आमदार होत्या, एकंदरीत पाहिलं त्यांचं काम कशा प्रकारे आहे काय?
10 वर्ष आमदार होते, पण एक दिवस पण आमच्या हनुमाननगर आले नाही ते. आमच्या एक वर्ष एक दिवस पण आमच्या हनुमाननगर आले नाही. 10 वर्षातून एक दिवस पण आले नाही. जे समीर जे आहेत 24 तास ते कधी पण सकाळी बोला, संध्याकाळी बोला, कुठे पण बोला, समीर आमच्या येतात. आम्हाला समीर पाहिजे, आम्हाला नवीन चेहरा पाहिजे. आज त्यांनी 22 वर्ष झाले, आज त्यांनी फुकट ॲम्ब्युलन्स ठेवली आहे, एवढं कार्यक्रम त्यांनी केले आहे. आज लहान मुलांना 40 वया वाटतात, सर्व काय करतात. असं कोण करतो? कोण करत नाही.
एकंदरीत पाहिलं तर आता निवडणुकीला 4 दिवस उरलेले आहे. शेवटच्या 4 दिवसांमध्ये काय चढाओढ होऊ शकते का, काय होऊ शकते?
बघा.
म्हणजे तुम्हाला काय?
आता विद्या ठाकूरचा चेहरा कोणी कोणी बघितला नाही. लहान पोरांनी चेहरा बघितला समीरभाईचा. समीरभाई कधी बी जावा, कधी बी यावा, कारण लहान पोरांपासून सगळ्या त्यांनी मदत केलेली आहे सगळ्यांपासून. तर समीरभाई आम्ही कुठे बोलू शकत नाही आम्ही, कारण या एरियामध्ये समीरभाईच आहे.
ठीक.
हां.
समीर असा माणूस आहे ना की त्या त्या माणसाला कोणी कोण कंप्लेंट केली आधी रात्री 2 वाजता, 3 वाजता, 4 वाजता, या BMCचं पाणीचा नळ असून दे या काय असून दे, समीरभाई तिथे उभा असतो. ती कुठे येते आपल्याकडे? ती कधी येतच नाही. ते करणं आमच्याकडे कधी गोरेगाव आली का ती? कधी आली? कधी विद्याकडून आली का आमच्या हनुमाननगरमध्ये? खाली जिंकली आहे आणि बसले तिकडे.
इतर पक्षांचे देखील उमेदवार आहेत या ठिकाणी, अनेक उमेदवार आहेत.
ह्या 56 वॉर्डमध्ये एकच नेता आहे, समीर देसाई. त्याच्याशिवाय कोण नेता आहेच नाही.
आपल्यासोबत काही इतर नागरिक देखील आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी राहता?
मी सर 79 पासून राहतो सर.
79 पासून तुम्ही या विभागात कोणते कोणते गोरेगावात नेते बघितले?
हो. गोरेगावमध्ये नेते तर भरपूर बघितले सर, नगरसेवक, आमदार, खासदार.
जुने कोणते नेते तुम्हाला आठवतात?
नंदकुमार काळे साहेब होते.
अच्छा, काळे साहेब होते.
हो साहेब, त्यांनी आमच्या झोपडपट्टीमध्ये 26 जुलैला पाणी भरलं होतं साहेब. आमच्याकडे साहेब एक हात रुमाल नव्हता साहेब. त्यांना रिक्वेस्ट केली साहेब, त्यांनी आम्हाला दुसऱ्या दिवशी सर्व सुविधा दिल्या साहेब. मरून स्वर्गाला गेले, देवाने त्याच्या आत्माला शांती द्यावा साहेब.
आता जर बघायला गेलं तर गोरेगाव विधानसभेत विविध उमेदवार आहेत. त्यात महायुतीकडनं विद्या ठाकूर आहेत, महाविकास आघाडीकडनं समीर देसाई आहेत, मनसेकडनं जाधवजी आहेत.
येस सर, हो.
काय वाटतं, कोणाकडे लोकांचा कौल जाईल?
याच्यामध्ये तर सर समीर देसाई साहेब 101% ते सक्षम जिंकून येणार आहेत.
समीर देसाई निवडून येतील.
हो सर, हो सर. गल्लीचे काम असो, संडासाचे असो, कोणाच्या शाळेचे असो, हॉस्पिटलचे असो, अर्ध्या रात्रीला सर ते आपल्याला उत्तर देतील आणि आमच्या पुढे कुठेही उभे राहणार आहे. अर्ध्या रात्रीला एकच गोरेगावमध्ये कोणी समाजसेवक, कोणी नेता असेल तर तो माझा समीर देसाई आहे.
मतदान कार्ड आहे का?
हो आहे. इकड
काय वाटतं इथे कसे आहे इथे नागरिक सुविधा वगैरे काय?
नाही ना, इकडे पाण्याची भरपूर मोठी समस्या आहे. पाणी भरतं ना इथे, गुडघ्यापर्यंत पाणी भरतं.
10 वर्षांपासून जे आमदार होत्या विद्या ठाकूर, तर त्यांनी काय याच्यावर तोडगा काढला की नाही मुंबई महानगरपालिकेने?
हम्म. काहीच नाही, काय नाही, नाही, काय काहीच नाही, कोणीच नाही काय केलं.
विद्या ठाकूर आहेत, महाविकास आघाडीकडनं समीर देसाई आहेत, मनसेकडनं वीरेन जाधव आहेत.
समीर
काय वाटतं कोण निवडून येईल? मनसे येईल का शिवसेना उद्धव ठाकरे येतील का भारतीय जनता पार्टीचे विद्या ठाकूर येतील?
नाही, मला तर असं वाटतं अंदाजे की समीर भाई येतील म्हणून.
समीर देसाई.
हां, त्यांनी बरेच कामं केले तिकडे, पाण्याचे जे मोटारी वगैरे लावलेले आहेत वगैरे, आणि इकडे आतमध्ये गल्ली बोलामध्ये जाऊन त्या लोकांनी सर्व कामं बघितलेत आणि केलेत.
एकंदरीत पाहिलं तर गोरेगाव विधानसभेच्या या निवडणुकीत 4 दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत शेवटचे. 4 दिवसानंतर आपल्याला मतदान करायचं आहे. काय वाटतं इकडे कोण कोण उमेदवार आहेत, कोण निवडून येईल? कारण की
सर, ऐसा वाटता कि मेरे को तो ऐसा लग रहा है कि फिलहाल तो अभी समीर देसाई आने का चांस जास्ती है, क्योंकि उन जिस हिसाब से वो उन्होंने 15 साल से मेहनत किया है, जो 10 साल वो खुद नगर सेवक थे और 5 साल उनकी मिसेस थी नगर सेवक, उस तरह से मैं देखा जा रहा हूँ कि वो बहुत मेहनती आदमी है और ग्राउंड लेवल से काम करते हैं।
क्यों पर क्या है मतलब समीर देसाई जी ने क्या किया?
उसी हिसाब से हम उनको जानते हैं और एकदम ह्यूमैनिटी आदमी है।
तो विद्या ठाकुर भी 10 साल से यहाँ पे है, लेकिन
देखो, विद्या ठाकुर ने उन्होंने जिधर काम किया रहेगा उनको ही पता होगा, हमें तो पता नहीं है। बट हमारी एक समस्या यहाँ पे है कि जो इसके पहले जो आदमी ने कहा कि इधर बारिश का पानी का बहुत समस्या है, डेवलपमेंट का मसला, एक स्टैंडर्ड ऑफ लिविंग एक नहीं है हमारी तरफ से, क्योंकि एक नेता चुन के आता है 5 साल के बाद, अभी जो बात करेगा 5 साल के बाद फिर आके वही बात करेगा। हमारी समस्या कभी आज तक पूरी हुई नहीं। मेरा जन्म यहाँ से हुआ, अभी तक एक ही समस्या से मैं चाहता हूँ कि हमारा डेवलपमेंट हो। कि 2022 में शायद 19 में नरेंद्र मोदी जी ने कहा था कि स्लम फ्री मुंबई बनाएंगे, वो वादा तो मुझे किधर दिख नहीं रहा है अभी। और किसी ने भी एक डेवलपमेंट फ्री डेवलपमेंट के रास्ते पे कोई चलने वाला कोई भी सरकार, महाआघाड़ी हो या महायुति हो, उस पर खरा उतरती है तो बेहतर रहेगा, मुझे ऐसा लगता है। क्योंकि रास्ते तो बनते हैं, बारिश आती है जाती है सब, लेकिन इस चीज में एक आम तौर का एक आदमी का क्या रहता है कि भाई उसकी जिंदगी सही तरह से, क्या आपने कोविड में देखा रहेगा कि बाथरूम की समस्या एक आदमी लॉकडाउन में किस तरह से घर में गुजारा है, किस तरह की समस्या है। अगर एक आदमी को बेसिक चीजें मिलती है तो मुझे लगता है कि एक बार समीर देसाई जी अगर चुन के आते हैं, मुझे उनके में वो क्षमता है कि करके देने की, मुझे ऐसा काम करके देने की क्षमता है।
काम करके देंगे.
चाहता है कि बस अभी वो आए, चुन के आए, बस गॉडफादर है हमारे वार्ड के लिए, 56 के गॉडफादर वो हमें उसी को मानते हैं। अगर एक गोरेगांव के गॉडफादर बन के आते तो ठीक है, अगर वो अपने ठीक है, मुझे ऐसा लगता है, ठीक है।
आपण हनुमान नगर येथील जी झोपडपट्टी वस्ती आहे त्या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत या ठिकाणी, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. गेल्या 10 वर्षात या ठिकाणी ज्या विद्या ठाकूर आमदार आहेत त्यांनी तुमच्या काही समस्येचं
आणि तिने काही केलेलं नाही आहे.
कोण आहे ते तुम्हाला मदत करणार, सहकार्य करणार?
समीर देसाई जास्त कोण. हा, समीर देसाई येतात.
समीर देसाई. जाधवताई, तुम्ही किती वर्षांपासून या ठिकाणी राहतात?
आता आम्हाला 40 वर्ष झाले.
40 वर्ष आली.
हम्म.
काय इथल्या ज्या नागरिक समस्या आहेत त्या कोण सोडवतो किंवा कोण येतं तुमच्या मदतीला घेऊन?
आम्ही सगळं आमच्या इकडचं आमचं सगळं बघायला समीर भाईच असतात आमच्या संघाती.
समीर देसाई.
हो, समीर देसाईच असतात.
तरी काय वाटतं आता या येणाऱ्या निवडणुकीत काय होईल? कारण की ज्या लाडकी बहीण जी योजना आहे, जे लाडक्या बहिणींना आता 1,500-1,500 रुपये, तुम्ही लाडकी बहिणी योजनेचा फॉर्म भरलाय की नाही?
नाही भरलाय.
नाही भरलं ते.
नाही, पण लाडकी बहीण आता तुमच्या पण कोणतरी नातेवाईक असणार, गावी असणार, इथे मुंबईत असणार, त्यांनी लाडकी बहीणचा फॉर्म भरलेला असेल, मग त्यांना 1,500 रुपये येणार.
हो. हां.
मग 1,500 आल्यावर ते काय एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षालाच मत देतील ना, त्यांना पैसे भेटले तर काय वाटतं?
आम्ही तर अजून ठरवले समीर भाई.
आम्ही काय ठरवलंच नाही. आमच्याकडे जो काम करेल त्यालाच आम्ही मतदान देणार. विद्या ठाकूर आमच्याकडे आली पण नाही आणि कधी आम्हाला भेटली पण नाही आणि आमची भेट घेतली पण नाही निवडून आल्यापासून.
हा,
5 वर्ष दिवस झाले, कधी एक दिवस आमच्या एरियात आलेल्या नाहीत त्या. हा, निवडून आल्या पण तरी कधी आमच्या एरियात आल्या नाही, आम्हाला कधी
10 10 वर्ष.
आता येतं तरी कोण कोण काम करतो?
भेट दिल्या नाही. समीर देसाई येतात आमच्याकडे, समीर देसाई येतात.
समीर देसाई.
समीर देसाई.
हा.
ज्येष्ठ नागरिकांना एकनाथ शिंदेंनी मोफत बस प्रवास ठेवलाय, सगळं केलं, तर ते म्हणतात करून की आम्हाला मतदान होणार.
हा.
तुम्हाला काय वाटतंय, ते कोणाला मतदान होईल?
समीर साहेबांना.
कोणाला?
समीर साहेबांना.
समीर.
झाली 25-30 वर्ष राहते.
25 वर्षापासून राहत आहे.
हा,
कसं आहे म्हणजे पाणी,
भरपूर भरतं. पाणी भरलं तर आम्हाला कुठे जायचा हा प्रश्न पडतो.
मग त्याच्यासाठी तुम्ही स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदार यांना भेटतात की नाही?
काही उपयोग नाही. निवडणुका आले की सगळे मैदानात येतात. फक्त असे समीर देसाई एक आहेत, काहीतरी करू शकतात, म्हणजे केलेलं पण आहे, पण बाकी कोणी नाही येत. निवडणूक आले की हात नाही, असे हात जोडायचे, पुढे व्हायचं.
विद्या ठाकूर गेल्या 10 वर्षापासून आमदार,
पण आमच्या समस्या, आम्ही चिखलात आहोत तिथेच आहोत, आम्हाला कोण वर काढतच नाहीये. बिल्डिंगचा प्रकल्प आहे तो पण नाही.
कोणाकडनं आशा आहे का कोणता चेहरा तुम्हाला या चिखलातनं बाहेर काढेल?
आता बघूया, आमदार उभे राहिले ते बघूया आता पुढे काय करतात ते, तर त्यांच्यावरच अपेक्षा, त्या काय करतील.
सध्या कोणावर विश्वास आहे?
समीर.
समीर देसाई. एकंदरीत पाहिलं तर गोरेगाव विधानसभेच्या या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं असलेले वीरेंद्र जाधव, भारतीय जनता पार्टीकडनं असलेले विद्या ठाकूर व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं असलेले समीर देसाई, तर याच्यात समीर देसाई यांच्याच नावाचा बोलबाला दिसून येतो.